आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
चिचगाव गुडरी येथील उपसरपंच श्री विकास रहांगडाले यांना जमिनीच्या वादातून त्यांच्या चुलत भावाने त्यांच्यावर कुऱ्हाडीने व कोयत्याने वार केला. त्यामुळे त्यांना लाखनी येथील सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आले व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांची तब्येत जास्त सिरियस असल्यामुळे त्यांना भंडाऱ्याला रेफर करण्यात आले. हल्लेखोरांवर कडक कारवाई न झाल्यास उपसरपंच यांनी आमरण उपोषणावर बसण्याचा इशारा दिलेला आहे.
मी विकास पांडुरंग रहांगडाले, मुक्काम चिचगाव. मी उपसरपंच गट ग्रामपंचायत गुडरी इथला रहिवासी आहे आणि माझ्या वडिलोपार्जित जमीन माझ्याच हक्क असून माझ्यावर माझ्या काकेभावानी कुऱ्हाडीच्या दांड आणि बल्लीच्या आणि कोलत्यांनी धावून आला. मी त्याला काहीच म्हणालो नाही की बा, तू इथं का करतेस? त्याचा मोठा मुलगा मनीष नरेश रहांगडाले यांनी माझी बटन धरली आणि मला काडीनं मारलं, बुक्क्यानं मारलं. तसंच त्याचा मुलगा राजन नरेश रहांगडाले यांनाही मला लाता लातांनी, बुक्क्या बुक्क्यांनी मारलं. त्याच्यानंतर त्याचा वडील तोही धावून आला आणि त्यांनी माझ्या आईला, माझ्या पत्नीला आणि मला खूप मारलं. मी तिथं 10 मिनटं बेहोश पडलो आणि त्याच्यानंतर माझा भाऊ आला, दिलीप पांडुरंग रहांगडाले, यालाही खूप त्यांनी मारहाण केली आणि त्यांनीच मला हॉस्पिटल रुग्णालय लाखनी इथं घेऊन आला. त्याच्यानंतर मी डॉक्टरांना सांगितलं, बा, माझी तुम्ही पोलीस केस करून द्या. आणि पोलीस केस केल्यानंतरही पोलिसांनी त्या आरोपीला काहीच म्हणजे असं अटक केलं नाही. तर मी आता माझी परिस्थिती म्हणजे धावपकड घेण्याची नव्हती आणि मला इथून भंडाऱ्याला रेफर केलं. त्याच्यानं मी काही जास्त प्रमाणात धावपकड केली नाही. पण आता मी मीडिया नेटवर्कच्या माध्यमातून मी त्यांच्यावर जास्त प्रमाणात आमरण उपोषणाचा हल्ला करत आहे आणि आरोपीला अटक होण्याचा मार्ग मागत आहे.
माझं नाव दिलीप पांडुरंगजी रहांगडाले, मुक्काम चिचगाव, तहसील पोस्ट साकोली, जिल्हा भंडारा. आमच्या वडिलोपार्जित जमीन असल्यामुळे आम्ही त्या शेतामध्ये गेलो होतो. माझे भाऊ गेले होते आणि गेल्यानंतर तिथं वादविवाद चालू होता. वादविवादाचा आवाज मला ऐकू आल्यानंतर मी त्या शेतामध्ये गेलो आणि माझ्या भावाला राजन रहांगडाले, मनीष रहांगडाले, नरेश रहांगडाले मारत होते. तर मी लटकवायला गेलो तर त्यामध्ये मला पण मारहाण झालेली आहे. मला पण इथं छातीला वगैरे, पोटाला वगैरे, मानेला, डोक्याला वगैरे मारहाण आहे आणि गच्ची वगैरे माझी दाबला होता पिचकल्यासारखी. तर माझं पण असं आहे म्हणणं आहे की यांना, ह्या आरोप्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावा आणि आमचा न्याय करून द्यावा.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.